नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. फक्त एकच वाटी पोह्यांपासून मस्त नवीन आणि पौष्टिक, शिवाय दिवसभर खुसखुशीत राहणारा हा पदार्थ आहे. अजिबात डाळ तांदूळ भिजवायची गरज पडत नाही. पूर्वतयारी न करता हा आपण लगेचच हा नाश्ता असा बनवू शकतो. चला तर मग आता सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी इथे मी आपण जे रेग्युलर पोहे वापरतो तेच घेतलेले आहे. पोहे चाळून आणि निवडून घेतलेले आहे. यानंतर आता आपल्याला 2 ते 3 पाणी पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा, पोहे धुवून झाले की त्यामध्ये भिजण्यासाठी थोडंसं स्वच्छ पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाणी जास्तही घालू नका, नाहीतर हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. पोह्यांवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे पोहे भिजण्यासाठी असेच ठेवून देऊया. 5 मिनिटांनंतर पोहे चेक करून बघते तर अगदी असे मस्त मऊसूत भिजले गेले. बघा, भिजलेले पोहे हाताने जेवढे शक्य होईल तेवढे आपल्याला हे कुस्करून घ्यायचे आहे. पोहे जितके छान आपण असे कुस्करून एकजीव कराल तितके आपले थालीपीठ छान थापता येणार आहे. त्यानंतर बघा, एक वाटी पोह्याला मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो बारीक असा कट करून घालून घ्यायचा आहे. मीडियम साईजचा कांदा, इथे मी 3 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या मिक्सरला अशा बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण सुद्धा या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. 1 चमचा पांढरी तीळ, त्यानंतर अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. पूर्ण 1 चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट मिरची वापरली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धी वाटी फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर ही या मिश्रणात जास्त घाला, म्हणजे थालीपीठ आणखीनच हे चवदार होतील. आता सर्व हे एकत्र करून घेतलेलं मिश्रण आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी अजिबात घालायचं नाहीये, कारण आपण पोह्यांमध्ये सुद्धा पाणी घातलेलं आहे. शिवाय टोमॅटो सुद्धा घातलेला आहे. टोमॅटोमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असते, त्यामुळे हे पातळ होण्याची शक्यता असते. त्यानंतर बघा, मला थोडंसं कोरडं वाटत होतं, त्यामुळे इथे मी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतलं आहे. आपण नेहमीचं थालीपीठ करताना जसं हे सरसरीत मिश्रण ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे असं सरसरीत ठेवायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही ठेवायचं नाही आहे. आता हे मिश्रण आपण 10 मिनिटे भिजण्यासाठी असंच ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर हे थालीपीठ आपण आता करायला घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, तुम्हाला कितपत मोठ्या साईजमध्ये किंवा छोटे पाहिजे असेल त्यानुसार आपण एक गोळा काढून आणि हातावर असा गोल गोल करून आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे हे मिश्रण हाताला लटकत नाही. बघा.
आणि असा हातावर छान गोळा तयार करून झाला की इथे मी खाली पोळपाट घेतला आहे आणि त्यावर कॉटन कपडा ओला करून घेतला आहे. बघा, त्यावर हे थालीपीठ आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून आपण हे असं थापून घेऊ शकतो. हाताला पाणी लावल्यामुळे हे पटपट देखील थापलं जातं आणि शिवाय हाताला सुद्धा हे मिश्रण लटकत नाही. हे बघा, या पद्धतीने इथे मी खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, छान असं हे थालीपीठ बनवून घेतलं आहे. इथे मी कॉटन कपड्यावर हे थापून घेतलं आहे. तुम्ही याऐवजी बटर पेपरवर सुद्धा हे छान असं थापून घेऊ शकतात. त्यानंतर अलगद हाताने आपल्याला थालीपीठ हातावर उचलून घ्यायचं आहे. इथे मी तवा गरम करून घेतला गॅसवरती. त्यानंतर त्यावर थोडंसं असं तेल पसरवून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकतात. आणि अलगद असं आपल्याला हाताने थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा. त्यानंतर बघा, थालीपीठाला आपल्याला चमच्याच्या मागच्या बाजूने असे होल्स पाडून घ्यायचे आहे, 4 किंवा 5. आणि मधल्या या होल्समध्ये आपल्याला थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे काय होते, थालीपीठ एकसारखं सर्व बाजूने भाजलं जातं. थालीपीठ वरच्या बाजूने थोडंसं सुकलं गेलं की कडेने यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि थालीपीठाला सुद्धा वरून तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. बघा, पलटी करताना अलगद याचे कडं सोडवून घ्या, मगच पलटी करा, नाहीतर हे मध्ये तुटू शकतं. हे बघा या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता थालीपीठाला रंग किती छान असा आलेला आहे. थालीपीठ पलटी केल्यानंतर परत आपल्याला थोडंसं कडेने तेल घालून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा थालीपीठ मस्त असं आपल्याला तव्यावर शेकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने उलट पालट करत हे थालीपीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. भाजताना आपल्याला थालीपीठाला वरून तेल किंवा तूप लावत राहायचं आहे, म्हणजे हे अगदी दिवसभर कडक न होता व चिवट न होता असंच हे खुसखुशीत राहतं बघा. आणि तुम्ही बघू शकतात काय मस्त हे थालीपीठ असं तयार झालेलं आहे. आता ताटात काढून घेऊया. अगदी मस्त रेसिपी आहे बघा ही. सकाळच्या घाईत नाश्त्याला आपण हे पटकन असं बनवू शकतो. त्यानंतर दुसरं थालीपीठ थापताना सुद्धा आपल्याला त्याच कॉटन कपड्याचा वापर करायचा आहे. फक्त आपल्याला हे कापड पाण्यामध्ये बुडवून आणि थोडंसं पिळून घ्यायचं आहे, नाहीतर जेव्हा आपण थालीपीठ तव्यावर टाकतो त्यावेळेस हे असं माघारी या कपड्याला लटकून येऊ शकतं. हे बघा, दुसरं थालीपीठ सुद्धा मी छान असं थापून आणि तव्यावर टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं होल्समध्ये तेल टाकून घेतलं आणि दोन्ही बाजूने छान असं हे खरपूस थालीपीठ भाजून घेतलं. दुसरंही थालीपीठ बनवून तयार आहे. तर या पद्धतीने ते सर्व थालीपीठे मी तयार करून घेतली आणि तुम्ही बघू शकतात अगदी एक वाटी पोह्यांपासून मस्त झटपट चविष्ट आणि पौष्टिक सकाळचा पोटभरणीचा नाश्ता तयार झालेला आहे. ही नाश्त्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.